काय मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आलो होतो शेतामध्ये मित्रांनो, तर आपलं काम सुरूच आहे चारा भरायचं. तर खूप लांबचा शेत असल्यामुळे तर आपण चारा भरून घेऊन जात आहे घरी. बॅकग्राऊंडला तिकडे डोंगर दिसत आहे, तिथं आपल्याला जायचं आहे किंवा कमीत कमी एक तास लागेल. इकडं बॅकग्राऊंडला डोंगर आहे, इकडं आपलं शेत आहे. इथून आपण आज आता जात आहोत तरी ते आपल्याला एक ते दीड तास लागतो मित्रांनो जायला, खूप लांब असल्यामुळे. तर व आपला जो रस्ता आहे तो खूप ला लांबून आहे, म्हणून आपल्याला खूप जाण्यायेण्यासाठी खूप लांब पडतो, म्हणून आपल्याला उशीर होतो चारा नेण्यासाठी. बैलसाठी आपण चारा आताच भरून ठेवतो मित्रांनो, कारण की कसं आहे, अवकाळी पाऊस केव्हा येतो आणि आपल्या बैलसाठी चारा जो असतो तो पाण्यामुळे खराब होतो मित्रांनो. म्हणून आपण पहिले त्यांचं जे चारा आहे ते आपण प पहिले आवरून घेणार आहे, जेणेकरून आपल्या गोट्यामध्ये टाकून देणार आहे, जेणेकरून चाराला खराब होणार नाही. पाणी पावसाचा भरोसा नसतो, अवकाळी पाऊस हा केव्हा येतो आपल्याला सांगून येत नाही मित्रांनो. त्यासाठी आपण अशा पद्धतीने चारा बांधून घेऊन जात आहे बैलगाडामध्ये, जेणेकरून आपल्या बैलसाठी चारा हा हा कमी पडला नाही पाहिजे, नाहीतर भिजला म्हणजे तो खराब होऊन जातो मित्रांनो. म्हणून आपण हा चारा भरून मोकळं होणार आहे. पहिले आपले बैल त्यांचं जे चारा आहे त्यांची सोय करून ठेवतो, नंतर मग जे आपले कांदे वगैरे असतील ते आपण काढणार आहोत. पण सध्या आपले मेन काम काय आहे, आपल्या बैलसाठी चारा मेन आहे मित्रांनो. ते चारा लपून ठेवायचा आपल्याला, जेणेकरून बैलगोटामध्ये भरून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या बैलांना चारा चारा हा मेन असतो. खाऊ त्यांचा एक प्रकारचा खाऊ आहे, ते खाऊ आपल्याला जसं जेवण करतो आपण त्यापासून त्याचा एक जेवणचा हा एक हा एक अन्नासारखा अन्न जे मित्रांनो त्यांच्यासाठी चारा, आणि आपल्याला पण तसंच असतो, सेम आपल्या वाणी असतं त्यांचं पण खाणं पिणं, म्हणून आपण त्यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, ज्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.